khamgaon नगरपरिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ. अपर्णाताई सागर फुंडकर तसेच नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविकांचा पदग्रहण सोहळा आज उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी सौ. अपर्णाताई फुंडकर यांनी अधिकृतपणे नगर परिषदेचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारण्यापूर्वी त्यांनी नगर परिषदेस नमन केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, महात्मा गांधी व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमांना अभिवादन केले. याप्रसंगी नामदार आकाशदादा फुंडकर व नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. नगराध्यक्ष सौ. अपर्णाताई फुंडकर यांच्या हस्ते नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या दोन नवीन अग्निशमन वाहनांचे उद्घाटन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाला सागरदादा फुंडकर यांच्यासह भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, माजी नगरसेवक, पक्षांचे ज्येष्ठ पदाधिकारी तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
कृतज्ञता त्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी ज्यांनी अहोरात्र परत या निवडणुकीमध्ये अहोरात्र प्रयत्न केले, लोकांचा विश्वास संपादन केला. त्याचप्रमाणे सगळ्यात मुख्य म्हणजे कृतज्ञता सर्व ना खामगावातील सर्व नागरिकांप्रती की ज्यांनी माझ्यावर आणि माझ्या सहकारी नगरसेवक नगरसेविकांवर विश्वास दाखवला आणि आम्हाला एवढ्या मताधिक्याने मताधिक्याने निवडून दिले की आपल्याला दोन तृतीयांशपेक्षा जास्त बहुमत प्राप्त झाले आहे. आदरणीय भाऊसाहेबांनी प्रदेशाध्यक्ष असताना शतप्रतिशत भाजपा असं स्वप्न पाहिलं होतं. आज मला khamgaon शहरामध्ये ते स्वप्न साकार होताना दिसून येत आहे. लोकसहभागातून विकास हेच आमचं ब्रीद असणार आहे. आम्ही आपल्या सूचनांचं नेहमीच स्वागत करू. तुमच्या सम समस्यांचं निराकरण करण्यासाठी कायमच तत्पर राहू असा मी आज आपल्याला शब्द देते. इथे मी इथे सांगू इच्छिते की माझ्या कार्यकाळामध्ये माझ्या माता भगिनींसाठी जर मला काही करता आलं तर त्यासारखा दुसरा आनंद मला असणार नाही. आपल्या khamgaon शहराचा अधिकाधिक विकास आम्ही पुढेही घडवून आणू असं मी आपल्याला आश्वासन देते. आपल्या khamgaon शहराची ओळख एक स्वच्छ, सुंदर, आधुनिक, त्याचप्रमाणे प्रगतिशील khamgaon असं करू असा मी इथे आपल्याला शब्द देते.
अध्यक्षांपासून सर्व नगरसेवक यांची जबाबदारी आजपासून सुरू झाली. हा कार्यक्रम संपल्यानंतर यांच्यावर जास्त बर्डन येणार आहे. पण या सर्वांना गांधी चौकाच्या सभेतही मी सांगितलं होतं, आजही मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आज आपण पदग्रहण केलं, काही दिवसात सर्व विषय समित्यांची निवडणूक होईल, उपाध्यक्षांची निवडणूक होईल, सर्वजण आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळतील. पण जबाबदाऱ्या सांभाळत असताना भाऊसाहेब जे सांगायचे तो एक मंत्र प्रत्येकाने मनात ठेवला पाहिजे की येणारे पाच वर्ष डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायाला भोवरा हे तुम्हाला ठेवावं लागणार. हे पाच वर्ष असे काम करा की येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे आपलं काम काय आहे. म्हणजे आपलं पाच वर्ष संपल्यावरही एखाद्या कामाने आपण ओळखल्या गेलो पाहिजे. आजही आमचे सत्तूभाऊ, आमचे अटलजी, तुम्ही कोणालाही विचारलं तर ते सांगण्यात येईल की अटलजी असे व्यक्ती होते की नगरसेवक होते तेव्हा सकाळी उठायचे, दोन तास वार्डाचा राऊंड घ्यायचे, कोणाची काय अडचण आहे समजून घ्यायचे आणि दिव दुपारपर्यंत सगळ्या समस्या हल करून टाकायचे. असा फिरणारा, मेहनत करणारा कोणी नगरसेवक तर अटलजी. त्यामुळे अशी प्रत्येकाची ओळख निर्माण झाली पाहिजे, अशी स्वतःची ओळख तयार करा. या गावाचा नावलौकिक महाराष्ट्रात नाही तर देशात निर्माण होईल असं काम आपण सगळेजण करा. आणि आपल्याला लागणाऱ्या ज्या सुविधा आहे, जो फंड आहे तो देण्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत.